Rashtrawadi Congress पक्षाच्या फुटीनंतर शरद पवारांनी लोकसभेला मोजक्या जागा घेत आणि त्या जागांवर तरुणांना संधी देत मोठं यश मिळवलं. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी देखील sharad pawar हाच डाव आखत पुन्हा तरुणांना संधी देणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की कोणत्या मतदारसंघात sharad pawar कोणत्या तरुण चेहऱ्यांना संधी देऊ शकतात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे बारामतीतून yugendra Pawar यांचं. अजित पवारांनी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांची जागा कोण घेणार असा प्रश्न उपस्थित केला गेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत yugendra पवारांनी सुप्रिया सुळेंना आघाडी मिळवून देत याचं उत्तर दिलंय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील बारामती मतदारसंघातून अजित पवारांविरुद्ध yugendra पवारांना उतरवण्यात येणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. त्याचबरोबर स्थानिक कार्यकर्ते देखील yugendra पवारांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना दिसणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांचं नाव समोर येत आहे. रोहित पाटलांनी आर आर आबा गेल्यानंतर आई सुमन पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहत आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळे शरद पवारांनी प्रभावित होऊन येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांना मैदानात उतरवणार असल्याचे संकेत दिलेत. तर महायुतीतून त्यांच्या विरोधात माजी खासदार संजय काका पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील हे निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता आहे. तिसऱ्या क्रमांकावर नाव आहे अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांचं. गेल्या विधानसभा निवडणुकीत पिचड घराण्यानं साथ सोडल्यानंतर शरद पवारांनी अकोलेतून किरण लहामटेंना मैदानात उतरवलं आणि जिंकून देखील आणलं. मात्र पक्षफुटीनंतर ते अजित पवारांसोबत गेल्यामुळं sharad pawar यांच्यावर नाराज असल्याचं दिसतंय. आता येणाऱ्या विधानसभेत पवार त्यांच्या विरोधात अगस्ती कारखान्याचे संचालक अमित भांगरेंना मैदानात उतरवतील असं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी sharad pawar शेतकरी मेळाव्यानिमित्त अकोले मतदारसंघात असताना त्यांनी भांगरेंच्या उमेदवारीचे संकेत दिले होते. या यादीत चौथ्या क्रमांकावर नाव येतं तर ते भोसरी मतदारसंघातून अजित गव्हाणे यांचं. एकेकाळी अजित गव्हाणे हे अजित पवारांचे जवळचे सहकारी मानले जायचे. पक्षफुटीनंतर देखील त्यांनी अजित पवारांचीच साथ दिली. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीसाठी त्यांनी शरद पवारांकडे जाणं पसंत केलंय. त्यांना भोसरीतून भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडे विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची इच्छा आहे. मात्र अजूनही महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटणार हे निश्चित झालं नसल्याने त्यांचं नाव हे गुलदस्त्यात आहे. तर ठाकरे गटानं देखील भोसरीवर दावा केल्यामुळं नवीन पेच निर्माण झालाय. यानंतर पाचव्या क्रमांकावर पारनेर विधानसभा मतदारसंघातून राणी लंके यांचं नाव समोर येतंय. लोकसभा निवडणुकीदरम्यान निलेश लंके हे नाव देशभरात प्रचलित झालं होतं. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Parner विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी राणी लंके ह्या निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता आहे. पारनेरमध्ये लंके कुटुंबाचा मोठा दरारा असल्यामुळं येणारी विधानसभा त्यांच्यासाठी सोपी असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर ठाकरे गटानं देखील पारनेरवर दावा केल्यामुळं आघाडीत तणाव पाहायला मिळतोय. तर महायुतीत ही जागा राष्ट्रवादीकडे असल्यामुळं इथं अजित पवारांकडून सध्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. सहाव्या क्रमांकावर नंबर लागतो आष्टी विधानसभा मतदारसंघातून महबूब शेख यांचा. महबूब शेख हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी पक्षफुटीनंतर पक्षाला नवीन उभारी देण्यात अग्रसर भूमिका घेतली आहे. शिवाय बीडमध्ये खासदार निवडून आणण्यात देखील त्यांचा मोलाचा वाटा होता. आता येणाऱ्या विधानसभेत ते आष्टी मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता आहे. सध्या आष्टीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे आमदार आहेत. शिवाय हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला असल्यानं भाजप देखील इथं दावा सांगताना दिसतोय. त्यामुळे महबूब शेख यांच्या विरोधात कोण मैदानात असणार हे लवकरच कळेल. यानंतर सातव्या क्रमांकावर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून सक्षणा सलगर यांचं नाव समोर येत आहे. सक्षणा सलगर या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवती आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. आक्रमक आणि अभ्यासपूर्ण भाषण ही त्यांची जमेची बाजू असून युवतीमध्ये त्या बऱ्याच लोकप्रिय आहेत. येणाऱ्या विधानसभेत त्या तुळजापुरातून भारतीय जनता पक्षाचे राणा जगजित सिंग पाटील यांच्या विरोधात मैदानात असण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूने विचार केला तर काँग्रेसमधून देखील या मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण इथून इच्छुक आहेत. त्यामुळे शरद पवारांना सलगरांच्या उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागणार हे निश्चित आहे. हे होते सात मतदारसंघातील सात तरुण चेहरे ज्यांचा sharad pawar आगामी विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरवू शकतात. यात आणखी कोणाचं नाव राहिलं असेल तर आम्हाला कमेंट्स करून सांगू शकता. पुढच्या व्हिडिओत त्यांचं नाव देखील आम्ही नक्की घेऊ.